गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, ही आहे मोरे फॅमिली आणि आपण त्यांच्याशी भेटूया आणि खूप सुंदर असा देखावा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आपण पाहू शकता, साक्षात पंढरपूरला आल्यासारखं वाटतंय आणि अतिशय सुंदर असा वारीचा देखावा या ठिकाणी या वहिनी साहेबांनी, त्यांचे चिरंजीव असतील, त्यांच्या कन्यारत्न असतील, त्यांनी या ठिकाणी सुंदर असा वारीचा देखावा केलेला आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी जी मूर्ती आणली ती सावळी अशी गणेशाची मूर्ती आहे आणि आपण पाहू शकता गणेशाच्या माथ्याला जो चंदनाचा टिळा आहे, खास करून जर म्हणजे आपण म्हणतो की देवाला तुम्ही ज्या रूपात भजाल तसा देव तुम्हाला दिसतो. आपण पाहू शकता गणरायाच्या चरणी जो टिळा आहे, खूप सुंदर असा गणरायाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि हा वारीचा देखावा आणि गणपतीसाठी त्यांनी खूप सुंदर अशा प्रसाद देखील त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. पूजेची मांडणी खूप सुंदर आहे आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणजेच पांडुरंग आणि खूप सुंदर अशी पांडुरंगाची प्रतिमा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर आपण त्यांना विचारूया. लाडक्या वहिनी, तुमचं नाव सांगा आणि हे डेकोरेशन कशा पद्धतीने केलं, कशी तयारी केली आणि सुचलं कसं?
माझे नाव कविता ज्ञानेश्वर मोरे आणि मला ह्या देखाव्यातून फक्त वारी कशी असते हे दाखवायचं होतं, बाकी दुसरं काही नाही. आणि तुमचं आमच्या मोरे फॅमिलीमध्ये सहर्ष स्वागत आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या इथे आलात आणि तुमचा वेळ आम्हाला दिला.
अच्छा, तर वहिनी साहेब, कधी वारी केली का किंवा तुमच्या फॅमिलीमधून कोणी वारीला जातं का?
नाही नाही, वारी नव्हती केलेली, म्हणूनच आम्हाला हे सादर करून दाखवायचं होतं की कसं असतं. मुलांना पण हे जर केलं तर मुलांना हे ओळख होते, कुठून कसं जायचं, काय असतं वारीमध्ये, काय काय घडतं, काय काय असतं, ते दाखवायचं होतं. म्हणून मुलांनाही ते त्याची माहिती व्हावी आणि तुमच्यासारख्यांनाही त्याचं हे व्हावं, त्याच्यासाठी आम्ही हे सादर केलं.
या डेकोरेशनमध्ये मुलांनी तुम्हाला कशा पद्धतीने हेल्प केली?
मुलांचा पण बरोबरीचा वाटा आहे याच्यामध्ये. आयडिया पण त्यांची पण आयडिया होती थोडीशी, त्यांनी पण खूप म्हणजे शाळेनंतर याच्यामध्ये बराचसा वेळ त्यांनी मला दिला.
अच्छा, आताची तरुण पिढी किंवा आताचे जर मुलं बघायला गेले तर त्यांना मोबाईलचं खूप व्यसन लागलेलं असतं. मग तो PUBG game असू दे किंवा इंस्टाग्राम असू दे किंवा सोशल मीडिया असू दे. तर ह्या मुलांनी कदाचित आपली मुलं देखील मोबाईल पाहत असते, परंतु ज्यावेळेस गणपतीचं डेकोरेशन करताना त्यावेळेस त्यांना मोबाईल आठवला का?
नाही नाही, त्यांनी पूर्णपणे वेळ माझ्या बरोबरीने याच्यातच घालवला. शाळेत आल्यानंतर ते संध्याकाळी 12-12 वाजेपर्यंत पोरं मला ह्याच्यातच वेळ देत होते, डेकोरेशन करण्यामध्ये बरोबरीची मदत करत होते.
क्या बात आहे. आपण या ताईला भेटूया. ताई, तुझं नाव काय आहे?
हा.
सोनल काळे.
अच्छा, दादा तुझं?
वेदा ज्ञानेश्वर मोरे.
अच्छा, वहिनीचा मुलगा आहे. खूप सुंदर आपण पाहू शकता असा ड्रेस आणि हिंदू संस्कृतीला अभिमान स्वाभिमान वाटेल असा, हिंदू संस्कृतीला साजेसा असा त्यांनी पेहराव या ठिकाणी केलेला आहे. दादा, कितवीला?
माझं नाव विदा ज्ञानेश्वर मोरे आणि मी सहावीला जातो.
अच्छा, मग शाळेतून कसा वेळ दिला तू डेकोरेशनला? कशा पद्धतीने, काय अनुभव आहे तुझा?
स्कूलमधून आल्यावरती क्लासला गेल्यावरती लगेच डेकोरेशनला लागायचं आम्ही.
क्या बात आहे. आणि डेकोरेशन करताना मोबाईल आठवला का? अच्छा, क्या बात आहे. अशा पद्धतीने आपण मुलांना मोबाईलपासून देखील दूर ठेवू शकतो. काय वहिनी साहेब?
हो, नक्की नक्की.
ओके, हां, बोला बोला बोला.
आपण असं काही वेगळं केलं तर मुलंही आपल्याला वेळ देतील. मुलंही आपल्याला वेळ देतील आणि आपली संस्कृती काय आहे हे पण मुलांना याची पण ओळख करून देता येईल. मुलं कारण ह्या गोष्टीपासून फार लांब आहेत.
क्या बात है. क्या बात.
त्यामुळे व त्यांना पण याची ओळख घडून येईल यासाठी आमचा हा उपक्रम.
अच्छा, खूप छान याला शिकायला मिळेल की भक्ती प्रत्येक जण करतो, परंतु खऱ्या अर्थानं कृती भक्ती तुमची या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मोरे फॅमिलीचं, या ताईचं, या दादाचं खूप खूप अभिनंदन. खूप सुंदर देखावा या ठिकाणी केलेला आहे. रामकृष्ण हरी.